नमस्कार. खरंच मित्र हा मित्रच असतो. मित्राला दिलेलं वचन त्यानं पाळलं. त्याची शेवटची इच्छा त्याने त्याच्या अंत्ययात्रेत केली पूर्ण. व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात येईल पाणी. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. माणसाच्या आयुष्यात दोन प्रकारचे मित्र असतात. एक नावाला मैत्री जपणारे आणि दुसरे म्हणजे मित्रासाठी जीव देणारे. यात जीवाला जीव देणारे मित्र सुखात नाही पण दुःखात मात्र तुमच्याबरोबर नक्कीच असतात. म्हणून आयुष्यात मैत्री फार गरजेची असते, कारण तीच मैत्री आपल्याला सुखदुःखात अनेकदा साथ देते. आयुष्यातले अनेक आनंदाचे क्षण, अनुभव, शांती हे मैत्रीतच मिळतात. मैत्रीला जागणारे लोक मित्राने दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी लोक काहीही करायला तयार असतात. सध्या अशाच दोन मित्रांचा हृदयस्पर्शी व्हिडिओ viral होतो आहे, ज्यामध्ये एका मित्राने आपल्या दुसऱ्या मित्राला दिलेलं वचन अशा वेळी पाळले आहे की ज्याचा कोणीच विचारही केला नसेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र तुमच्या डोळ्यातून नक्कीच पाणी आल्याशिवाय राहणार नाही. माणसाचा मृत्यू ही एक काळजावर खोलवर घाव करणारी हृदयद्रावक घटना आहे आणि अशा वेळी कोणालाही कोणाच्याही अंत्ययात्रेत नाचण्याचे मन करणार नाही. परंतु मध्य प्रदेशातील एका आपल्या मित्राला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी म्हणून चक्क मित्राच्या अंत्ययात्रेत डोळ्यात अश्रूंच्या धारा आणत नाचताना दिसला. हे दृश्य पाहून अनेकांचे डोळे भरून आले. या भावनिक क्षणाचा व्हिडिओ सध्या socialmedia वर viral होत असून तो पाहून अनेकांना अश्रू आवरणं कठीण होत आहे.